नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. आर्वी गायरान पुनर्वसित वस्तीमध्ये नागरी सुविधांसाठी लातूर मनपासमोर नागरिकांचे आमरण उपोषण. रिपाई आठवले पक्षाचे नेते चंद्रकांत चिकटे यांनी घेतली उपोषणार्थींची भेट. लातूर शहरालगत असलेल्या आर्वी गायरान पुनर्वसित वस्तीत सन 2006 पासून लातूर मनपा किंवा आर्वी ग्रामपंचायतने कुठल्याही प्रकारच्या मूलभूत नागरी सुविधा नागरिकांना पुरवलेल्या नाहीत. त्यामुळं येथील नागरिकांचे जगणे अवघड झाले आहे. रस्ते, नाल्या, वीज, शौचालय, सार्वजनिक स्मशानभूमी असे काहीच नाही. येथील गरिबांची घरे पडायला आली आहेत. येथील सर्व नागरिक रोजी मजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असतात. मनपाने जो रस्ता बांधून दिला आहे त्यावर देखील अतिक्रमण करण्यात आलेले आहे. त्यामुळं आर्वी गायरान वस्तीमध्ये मनपाने सर्व मूलभूत नागरी सुविधा तात्काळ पुरवाव्यात या मागणीसाठी या वस्तीतील नितीन झोंबाडे व महिला पुरुष नागरिक मागील 3 दिवसांपासून लातूर महानगरपालिकेसमोर आमरण उपोषण करत आहेत. आज दुपारी रिपाई आठवले पक्षाचे नेते माजी नगरसेवक चंद्रकांत चिकटे यांनी सदर उपोषणार्थींची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच आर्वी गायरान वस्तीमध्ये लाईटची सोय करण्याबाबत महावितरणच्या अधिकाऱ्यांना तात्काळ फोन करून लाईटची प्रक्रिया सुरू केली. तसेच येथील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी मी आपल्यासोबत असल्याची त्यांनी ग्वाही देखील यावेळी दिली. आपल्यासोबत आहेत रिपाई नेते चंद्रकांत चिकटे. ते या आमरण उपोषणा आंदोलनासंदर्भात काय म्हणाले ते आपण प्रत्यक्ष पाहूयात.
सिग्नल कॅम्प नावाने सिग्नल कॅम्पला महात्मा फुले हे झोपडपट्टी होती. रस्त्याच्या नावाखाली या गरीब माणसांना काहींना म्हाडामध्ये टाकण्याचं काम 2006ला केलं आणि काहीला आर्वी गायरांमध्ये टाकलं. परंतु यांना टाकत असताना आता 20-25 वर्ष होत आहेत. त्या ठिकाणचे घरं निकृष्ट दर्जाचे असल्यामुळं त्या ठिकाणी सर्व पडण्याचं काम झालेलं आहे. त्या महात्मा फुलेच्या वस्तीमध्ये त्या ठिकाणी या नागरिकांना चालता येत नाही, महिलांना शौचालयाची सोय नाही. त्याचबरोबर एखादा अंत्यविधी जर झाला या गरीब माणसाचा तर तिथं स्मशानभूमीची सोय नाही. तेव्हा हा वाद 2006 पासून आहे की हे लातूरमधले सर्व पुनर्वसित माणसं होते, परंतु यांना तिकडे नेऊन टाकल्यामुळं ना त्या ठिकाणची ग्रामपंचायत यांना पदरात घेत नाही, ना लातूर शहरातली महापालिका पदरात घेत नाही. त्याच्यामुळं त्यांच्या घरामध्ये लाईटचे कनेक्शन आतापर्यंत नाही आहेत. ते लाईटचे कनेक्शन देण्याच्यासाठी आता MSEBचे पाटील यांना आम्ही बोललोय. त्याच्यानंतर MSEBचे मुख्य अभियंता सांगळे यांना सुद्धा मी बोलणार आहे. आज महानगरपालिकेचे आयुक्त जे आहेत मनोहरे साहेब त्यांना सुद्धा हे शिष्टमंडळ भेटणार आहे. 3 दिवस आमरण उपोषणला नितीनला झालेले आहेत आणि हे अत्यंत दुःखद बाब आहे.
श्रम करणारे, कष्ट करणारे गरीब माणसं आहेत. या गरीब माणसाच्या न्याय हक्कासाठी गेल्या 3 दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषण होत आहे आणि या तरुणाला जर काही त्याच्या जीवाला बरं वाईट झालं तर याची सर्वस्वी जबाबदारी महापालिका आणि ग्रामपंचायतीची असणार आहे.